नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी डिमांड केलेली होती की करंट अफेअर्सची बॅच जी आहे हे कशा प्रकारे चालते, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवतोय. तर ज्यांना कोणाला आपल्या या बॅचमध्ये जॉईन करायचं असेल त्यांनी शंभर टक्के तुम्ही जॉईन करू शकता, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. तर आजपर्यंत आपले एकूण तीनशे साठ प्रश्न आपण ह्या ग्रुपच्या माध्यमातून, टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून आपण ही बॅच चालवतो, याच्यामध्ये आपण पूर्ण जे आहे ते केलेले आहेत. तर दररोज तुम्हाला तीस प्रश्न या चॅनलच्या ग्रुप माध्यमातून तुम्हाला आपण प्रोव्हाइड करतो याच्यामध्ये. आणि प्रत्येक म्हणजे जानेवारीचे दहा प्रश्न, आता जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार तेवीस इथे तुम्हाला वरती मेन्शन केलेलं आहे. तर या तीन महिन्यातील प्रश्न जे असतात हे तुम्हाला आपण दररोज पोस्ट करत राहतो, म्हणजे जानेवारीचे दहा, फेब्रुवारीचे दहा आणि मार्चचे दहा प्रश्न. तर प्रश्नांची संख्या किमान तीस तरी कमीत कमी राहतेच, प्लस त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त प्रश्न याच्यामध्ये तुम्हाला दिसू शकतात येणाऱ्या काळामध्ये, पण दररोज किमान तीस प्रश्न तरी तुम्हाला याच्यामध्ये पोस्ट होतच राहतात. ठीक आहे, तर आतापर्यंत जवळपास सगळे मिळून तिन्ही महिन्याचे मिळून तीनशे साठ प्रश्न आपण जे आहेत ते क्लिअर केलेले आहेत. तर अशा प्रकारचे प्रश्न जे असतात हे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केले जातात. याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न असतो आणि ते स्पॉइलर फॉर्मॅटमध्ये त्याचं उत्तर असतं. स्पॉइलर फॉर्मॅट याच्यासाठी आपण ठेवलेलं आहे याच्यामध्ये की तुम्ही किती वेळा तो प्रश्न जो आहे तो मल्टिपल चॉईस त्याचा आन्सर जे आहे ते चूज करू शकता, तुमच्या रिव्हिजन किती वेळा तुम्ही करंट अफेअर्सला जास्त त्या पोस्ट करू शकता. तर भरपूर सारे प्रश्न जे आहेत ते आपण ऑलरेडी याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहेत. प्रश्न झाल्यानंतर त्याचं विश्लेषण जे आहे हे तुम्हाला विश्लेषण पीडीएफ फॉर्मॅटमध्ये आपण जे आहे ते तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं असतं. पीडीएफ फॉर्मॅटमध्ये याचं प्रश्न जास्त, त्याचं उत्तर जास्त हे तुम्हाला अशा प्रकारे याच्या पीडीएफ मिळतात. तर याचं विश्लेषण तुम्ही त्या त्याच्यामध्ये वाचू शकता. प्रश्न उत्तरानंतर त्याचं एक्झॅक्टली विश्लेषण काय आहे, म्हणजे पुन्हा एकदा प्रश्न त्याचं उत्तर आणि त्याचं विश्लेषण जे आहे हे तुम्हाला पीडीएफच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल आपण इथं करून दिलेलं असतं. तर अशा प्रकारे आपण या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून किमान तीस प्रश्न दररोज हे तुमच्यासाठी आपण घेऊन येतोय. वर्षभराचे करंट अफेअर्स क्लिअर करायचे आहेत, म्हणजे प्रत्येक महिन्याला आपल्याला तीन तीन महिने डिवाइड करून येतात. तर आता सध्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार तेवीस मधील आपलं हे करंट अफेअर्स जे आहेत सिरीज जे आहे ती सुरू आहे. जर तुम्ही एप्रिलमध्ये राज्यसेवेची पूर्वपरीक्षा देणार असाल किंवा जूनमध्ये कंबाईनची पूर्वपरीक्षा देणार असाल तर तुम्ही निश्चितपणे या बॅचला एनरोल करून घ्या. परीक्षा जवळ आल्यानंतर जास्त तुम्हाला जास्त ते स्ट्रेस येऊ शकतो, त्याच्यामुळे आत्तापासूनच एक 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 प्रश्न जो आहे तो क्लिअर करत चला, त्याचं विश्लेषण सुद्धा रीड करत चला. तर ज्या जे कोणी इच्छुक असेल त्यांनी शंभर टक्के या बॅचला तुम्ही एनरोल करू शकता. तर अशा प्रकारे आपण ह्या ग्रुपमध्ये जे आहे ते प्रश्न आपले जे असतात हे डेलीच्या डेली पोस्ट आपण करत राहतो. तुम्ही किती वेळा एक एक प्रश्न जे आहे ते सोडवू शकता, काही सुद्धा याच्यामध्ये प्रॉब्लेम नाहीये. ओके, जितक्या वेळा सोडवू शकाल तितकं तुमचं चांगलंच आहे, तितक्या वेळा तुमची उजळणी जी आहे ही होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण एक ग्रुप बनवलेला आहे. तुम्ही पे केल्यानंतर तुम्हाला या ग्रुपमध्ये ऍड केलं जातं आणि तुम्ही किती वेळानंतर तुम्ही प्रश्न जे असतात ते बघू शकता. एकदा जॉईन झाल्यानंतर तुम्ही पुढचे तीन चार महिने कंटिन्यू सोबत राहिला तर तुमची करंट अफेअर्सची एका वर्षाची प्रिपरेशन जी आहे ती एमसीक्यूच्या फॉर्मॅटमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने तुमची होऊन जाणार आहे. ओके, तर अशा प्रकारचे हे क्वेश्चन्स आहेत. जवळपास तीनशे साडेतीनशे प्लस प्रश्न आपण या ग्रुपमध्ये जे आहे ते ऑलरेडी आपण उपलब्ध तुमच्यासाठी जे आहे ते करून दिलेले आहेत. ठीक आहे, तर निश्चितपणे सर्व ज्यांनी जॉईन झाले त्यांनी भरपूर वेळा प्रश्न सोडवा. जे तुम्ही नवीन जॉईन होणार असाल तुम्ही तर पहिल्यापासून सोडवू शकता, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. आधीचे झालेले सुद्धा प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतात. तर थोडक्यामध्ये तुम्हाला आता याच्या बॅचबद्दल थोडंसं तुम्हाला सांगून देतो. तर कशा प्रकारची बॅच आहे तर बघा, ह्या जानेवारी दोन हजार चोवीसच्या एंडिंगपर्यंत जानेवारी फेब्रुवारी मार्च दोन हजार तेवीस मधील चालू घडामोडी ज्या आहेत हे आपण प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये बघणार आहे. ठीक आहे, याची फी जी आहे ती एकशे पन्नास रुपये आपण याची फीस ठेवलेली आहे. म्हणजे एक वर्षभराचे करंट अफेअर्स जर तुम्हाला बघायला गेलं तर तुमचे हार्डली सहाशे रुपये जातात, पण तुम्हाला एकदम पैसे भरण्याची काही सुद्धा गरज नसते. तर प्रत्येक महिन्याला आपण फक्त पन्नास रुपयाचा चार्ज तुमच्याकडून आपण घेतोय. ओके, पन्नास रुपये. तर हे फक्त आपण दीडशे रुपयाचा चार्ज आहे तीन महिन्यांसाठी मिळून. तरी बॅच तुम्हाला आता सांगितले की टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून आपण चालवतो. ह्याच्यामध्ये जी के टुडे सहित इतर सर्व संदर्भ पुस्तकं वापरून बनवलेले प्रश्नोत्तरे तुम्हाला विश्लेषणासहित आपल्या बॅचमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. तर जे के टुडेवरचे असतील किंवा इतर सगळे इतर संदर्भ पुस्तक असतील करंट अफेअर्सचे सर्व वापरून आपण प्रश्नोत्तर बनवतो, ते तुम्हाला आपल्या बॅचमध्ये पाहायला मिळतात, सोडवू शकता. सोडवल्यामुळे काय होतं, तो प्रश्न तुमचा कधीच परत चुकणार नाही. या बॅचमध्ये दररोज कमीत कमी तीस प्रश्न तुम्हाला विश्लेषणासहित पोस्ट करण्यात येतात. चालू घडामोडीमध्ये जर तुम्हाला मार्क्स मिळवायचे असतील, तुम्हाला ऑलरेडी सांगितले करंट अफेअर्स आणि मॅथ्स रिजनिंग हे तुमचे जे आहेत ते डिसाइडिंग विषय आहेत, लक्षात ठेवा. करंट अफेअर्स, मॅथ्स रिजनिंग असेल किंवा जीएस मध्ये सायन्स असेल, हे थोडेसे डिसाइडिंग सब्जेक्ट ठरतात आपले प्रिले प्रिलिम निघण्यासाठी. त्याच्यामुळे जर तुम्हाला करंट अफेअर्समध्ये ॲटलीस्ट जरी स्कोर आपण करायचा असेल तर तुम्ही शंभर टक्के आपल्या बॅचला एनरोल करू शकता. तो तुम्हाला निश्चितपणे तुमचा स्कोर इम्प्रूव्ह करण्यासाठी सहाय्य करणार आहे. तर बॅच कशी जॉईन करायची, बॅच जॉईन करण्यासाठी एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव हा आपला युपीआय नंबर आहे, याच्यावरती तुम्ही पे करू शकता किंवा युपीआय I D सुद्धा तुम्ही वापरू शकता. एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव at the rate I K W I K हा युपीआय I D वापरून तुम्ही पे केल्यानंतर तुमचा स्क्रीनशॉट जो असेल तो एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम नंबरवरती तुम्हाला पाठवायचा आहे. नंतर तुम्हाला आपल्या प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. सो कुणी सुद्धा संधी दौडू नका. दोन हजार चोवीस मध्ये जर तुमची कंबाईनची प्रिलिम काढायची असेल किंवा राज्यसेवेची प्रिलिम तुम्हाला काढायची असेल, करंट अफेअर्ससाठी तुम्हाला भीती वाटते, शंभर टक्के तुम्ही आपली बॅच एनरोल करून घ्या. तुमचा आत्मविश्वास निश्चितपणे वाढून गेल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर एनरोल करा. अजून सुद्धा वेळ तुमच्या हातामध्ये आहे. प्रत्येक दिवसागणिक प्रश्नांची संख्या वाढत जाणार आहे, नंतर फार तुम्हाला लोड येऊ शकतो. त्याच्यामुळे जे कोणी सिरियस असेल एक्झाम क्रॅक करण्यासाठी त्यांनी शंभर टक्के या बॅचला जॉईन करून घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.